तुळजापूर शहरात दिवसेंदिवस गुंडागिरी वाढत चालली असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील कार पार्किंग जवळ असणाऱ्या पान स्टॉल चालकास उधार का देत नाही असं म्हणून चाकूने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये पानपट्टी चालक गंभीर जखमी झाला असून पुढील उपचारासाठी सोलापूर येथे पाठवण्यात आले आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार दिनांक 15 एप्रिल रोजी तुळजापूर शहरातील कार पार्किंगला लागून रॉयल पान स्टॉल ही टपरी असून सायंकाळी अंदाजे 7 ते 7:30 वाजेच्या सुमारास काही जण उधार दे म्हणून पान स्टॉलवर आल्यानंतर पान स्टॉल चालक व संबंधित व्यक्ती या दोघांमध्ये वादविवादी होऊन सदर वादावादीचं रूपांतर भांडणात होऊन पण स्टॉल चालकास बाजूला घेऊन 3 ते 4 जणांनी तीक्ष्ण अशा चाकूने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पोटातील उजव्या साईडला मारून जखमी केले. सदर जखमी युवक रक्ताच्या थारोळ्यात स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी धावू लागला. सदर युवकाचं नाव रोहन तानाजी बनपट्टे, वय 21 वर्ष, राहणार वेताळनगर, तुळजापूर, जिल्हा धाराशिव असे आहे. घटनास्थळी असलेल्या काही युवकांनी उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु तेथील डॉक्टरांनी पुढील जास्त रक्तस्राव होत असल्यामुळे पुढील उपचारासाठी सोलापूर येथील अश्विनी हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले असून सदर युवकाची प्रकृती चिंताजनक असून सदर थरार प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असल्याचं नागरिकातून बोलले जात आहे. सदर घटनास्थळावरून मारेकरी हे फरार झाले आहेत. घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण पसरले असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मा मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, तुळजापूर.
काय झाला होता प्रकार काल संध्याकाळी 6:30-7 वाजण्याच्या सुमारास?
संध्याकाळी 7:30च्या दरम्यान मी तिकडून बाथरूमवरनं येत होतो, घराकडे चाललो होतो. तेवढ्यात माझा पुतण्याच लागतो हा. आणि त्याला म्हणजे काहीतरी माल वगैरे दिला असेल.
कुणाला, कोण होते?
पुड्या वगैरे दिल्या असतील, पारदेवचे होते पाच सहा जण. मग त्यांना पुड्या वगैरे दिल्या, मग ते पैसे दे म्हटल्यानंतर त्याला जा देत नाही असं म्हणले. आणि परत अजून दोघं चौघ जण आले आणि त्याला तीक्ष्ण हाताने मारहाण केली.
कुठं मारहाण केलं?
तिथं चौकात समोर टपरीच्या समोर बाजूला घेऊन तीक्ष्ण हाताने मारहाण केली.
काय हत्यार होते त्यांच्याकडे?
एक कुऱ्हाड होती आणि पाच सहा गुप्त्या होत्या अशा कमराला लावलेल्या.
बर, त्यातले कुणी मारलं?
हिरामन भोसले आणि प्रदीप शिंदे, जयराम भोसले हे असे पाच सहा जण युवक होते आणि एक लेडीज होती.
हा. विजय भोसले एक होते.
बरं, त्यांनी मारहाण केली. त्याच्यानंतर तो युवक कुठे गेला?
युवक त्याला तीक्ष्ण हाताने खुपसल्यानंतर इथे कमरेच्या साईडने, किडनीच्या साईडने.
कुठल्या साईडला लागलं त्याच्या? उजव्या डाव्या साईडला?
डाव्या साईडला.
अच्छा, त्यानंतर काय झालं?
तो तसाच धाव घेत तिकडं जखमी अवस्थेत पळून गेला तिकडे.
आणि मारेकरी?
मारेकरी इथून पसार झाले कोतवाल भक्त निवासकडून.
अच्छा, तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहेत त्या घटनेचे?